Audio Jungle. Audio Jungle.
अर्थ आहे तो असा आहे, आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून, पंचवीस ते तीस वर्षापासून ॲक्सिस बँकेत काम करतोय कंत्राटी कामगार म्हणून. पंचवीस पंचवीस वर्षापासून आजपर्यंत ॲक्सिस बँकेने खूप साऱ्या कंत्राटदार बदलवले, पण त्यांनी कंत्राटदार बदलवले पण कॉन्ट्रॅक्ट जे कॉन्ट्रॅक्ट वर्कर जे आहे ना ते कंटिन्युअस ठेवलेले. आणि दो दोन हजार एकपासून ते दोन हजार वीसपर्यंत त्या ॲक्सिस बँकेने आमच्यासोबत वेळोवेळी युनियनशी चर्चा करून कंपनीला हाताशी धरून कामगारांचे ॲग्रीमेंट केलेले. पण आता एक नवीन घटना अशी घडली की ॲक्सिस बँकेने दोन हजारपासून एक वेगळीच भूमिका घेतली आहे की कंत्राटी कामगारांचा पगार आम्ही एकही रुपया वाढ करणार नाही, एकही रुपया वाढ करणार नाही. आणि आमची जी सेवन एस कंपनी आहे, म्हणजे ॲक्सिस बँकेची कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आहे सध्याची, सेवन एस कंपनीचे श्री पुसेगावकर साहेब म्हणतात की जर बँकेने दिलं तर आम्हाला द्यायला हरकत नाही, पण बँक आम्हाला द्यायला सांगत नाही तोपर्यंत आम्ही देऊ शकत नाही. आणि ॲक्सिस बँकेचे श्री कोकणे साहेब म्हणतात की बँक बँकेचा आणि कामगारांचा काही एक संबंध नाही आहे, त्यामुळे आम आम्ही तुम्हाला पगार देण्यासाठी इलिजिबल नाही आहे किंवा बा बा बाध्य करत नाही. पण असं असताना मग कामगार न्याय मागायला जाईल कुठे? दोन बँकेचे अधिकारी एक सोयीस्करप्रमाणे विसरतात की दोन हजार सात पाच सात साली जे यू टी I bank मधून ॲक्सिस बँकेमध्ये जे विलिनीकरण झालेलं आहे त्या त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली आहे की ह्या जे यू टी I बँकेत जे काम करणारे कंत्राटी कामगार आहे त्यांना P F, P S I, gratuity जे काही सुविधा आहे ते देण्याची जबाबदारी ॲक्सिस बँकेची आहे. पण आज रोजी बँकेची भूमिका अशी झाली आहे की कामगारांशी आमचा काय संबंधच नाही आहे, काम कामगार कामगारांशी आम्ही बोलणारच नाही, कामगारांचा पगार वाढ करणारच नाही. ही भूमिका करून बँकेने एक अनुचित प्रथेला प्र प्रथा चालवाय चालवण्याचे प्रकार सुरू केलेला आहे. म्हणून आम्ही या पत्रकार परिषद परिषदेमार्फत बँकेला एक आवाहन करतोय की आमचं जे कामगारांच्या क्षुल्लक मागण्या आहेत ते त्यांनी पूर्ण कराव्या. याबाबत आम्ही आम्ही दोन हजार वीसपासून सी जे I T कोर्टामध्ये, लेबर कमिशनरकडे, केंद्र सरकारकडे किंवा ॲक्सिस बँकेचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री अमिताभ सरांना खूप साऱ्या मेलबाजी केल्या, ईमेलबाजी केल्या, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची यामध्ये भूमिका किंवा कारवाई केली नाही. आणि केंद्र सरकारकडून लेबर कमिशनरकडे हिअरिंग होत होत हिअरिंग जर लावल्या ना तर ॲक्सिस बँक कुठल्याही प्रकारे हजर राहत नाही, कमिशनरजवळ पण उभे राहणार नाही. म्हणजे हे कायद्याचं वेळोवेळी उल्लंघन करत आलेले आहे. पण कामगारांची बाजू कोण मांडेल?
आम्ही जायचं कुठं, कोणाकडे जायचं? केंद्र सरकार भूमिका घ्यायला तयार नाही, ॲक्सिस बँक भूमि भूमिका घ्यायला तयार नाही, लोकल कंपनी भूमिका घ्यायला तयार नाही. आज आम्हाला प्रेस कॉन्फरन्स घेण्याची वेळ येते, याला जबाबदार ॲक्सिस बँकेचा ॲक्सिस बँकेची ॲक्सिस बँकच जबाबदार आहे. कारण आज पगारापासून वंचित आहे. आज कामगारांना जवळजवळ पंधरा ते वीस सोळा हजार पगार मिळतोय. आज महागाई आभाळाला टेकलेली आहे. पंधरा ते सोळा हजारमध्ये आमचं घर कसं चालेल? आज आमच्या महाराष्ट्रामध्ये नव्वद टक्के कामगारांची फॅमिली ही अडचणीत आहे. कामगारांची फॅमिली तुटण्यावर आलेली आहे. काही लोकांची तुटलेली आहे, काही लोकांनी आत्महत्या केलेली आहे, काही लोक मानसिक टेन्शनमध्ये, कोणाला अटॅक येईल, कोणाला काय येईल, कोणी मानसिक टेन्शनमध्ये आजारी पडेल, डिप्रेशनमध्ये जाईल, हा प्रकार घडतोय. पण कुठंतरी कामगारांना कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. आज मी युनियनचा सेक्रेटरी म्हणून बँकेला न्याय मागण्याकरता मेल केला. त्या मेलमध्ये सांगितलं की तुम्ही आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही रस्त्यावर उतरू. तर त्यांनी मला खोटे आरोप करून, बिनबुडाचे आरोप करून, जे आरोप सिद्ध होणार नाही ते आरोप करून त्यांनी मला निलंबित करून ठेवलेलं आहे एक महिन्यापासून. आणि कामगारांमध्ये अलग अलग अफवा फैलवत आहे की बघा, कोर्टात गेल्यावर तुमच्या सेक्रेटरीची नोकरी जाणार, तुमचीही नोकरी जाणार, तुम्ही कोर्टात जाऊ नका, कोर्टाच्या बाहेर निघा. म्हणजे आज न्यायालयाला सुद्धा हे पायदळी तुडवताय, म्हणजे पायाशी ठेवताय न्यायालयाला पण. न्यायालयाची कुठल्याही प्रकारचं हे इमेज ठेवत नाही. मग यामध्ये आम्हाला न्याय मिळण्याकरता आम्ही काय करावं?